जळगाव जिल्ह्यातील प्रमोद पाटील शहीद, रविवारी होणार अंत्यसंस्कार. भडगाव तालुक्यातील वडगाव सतीचे येथील बाबा अर्जुन पाटील यांचे चिरंजीव व अर्जुन झिपरू पाटील यांचे नातू सैनिक प्रमोद बाबा पाटील याचे कर्तव्य बजावत असताना अकस्मात दुःखद निधन झाले आहे. प्रमोद पाटील सैन्यात कलकत्ता येथे नोकरीवर रुजू होते. त्यांचा अंत्यविधी भडगाव सतीचे येथे रविवार रोजी होणार आहे. त्यांचे पश्चात पत्नी, 3 मुली, आईवडील, एक भाऊ असा परिवार आहे. त्यांचे अकस्मात निधनाने परिसरात शोककळा पसरली आहे. शहीद शूरवीरास Divya Maharashtra news team तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. सतीश पाटील, Divya Maharashtra news, Bhadgaon.